घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार.
आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625215, 8855808162.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेतील गैरव्यवहाराबाबत मोठी कबुली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. चूक झाली हे मान्य आहे. त्यावेळी निवडणुका जवळ आल्या होत्या, वेळ कमी होता, त्यामुळे तपासणी करता आली नाही, असे स्पष्ट करत त्यांनी अपात्र लाभार्थ्यांकडून पैसे परत घेणार नसल्याचेही सांगितलंय. पुण्यातील सिंचन नगर येथे आयोजित कार्यक्रमात अजित पवार पत्रकारांशी बोलत होते. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा राज्यातील तब्बल 2652 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी घेतल्याचे उघड झाल्यानंतर राज्यभरात खळबळ माजले. याच पार्श्वभूमीवर त्यांनी योजनेत झालेल्या त्रुटींबाबत खुलं विधान देखील केलंय. आमच्याकडे वेळ कमी होता. आम्हाला वाटलं होतं की अपात्र महिला अर्ज करणार नाहीत, पण तसं झालं नाही. तरीही आता दिलेले पैसे परत घेण्याचा विचार नाही, असे अजित पवार यांनी सांगितलंय. पत्रकारांनी अपात्र महिलांवर कारवाईबाबत प्रश्न विचारल्यावर त्यांच्यावर कारवाई कशाला, त्यांनी अर्ज करायला नको होता, चूक झाली आहे हे मान्य आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. लाडकी बहीण योजनेत काय घडलं? राज्यात सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेत सरकारी नोकरीत असलेल्या, स्वतःची वाहने असलेल्या आणि 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिलांनीही अर्ज करून अनुदान घेतल्याचं आढळून आलंय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर योजना तातडीने राबवण्यात आल्याने पात्रता निकषांची काटेकोर छाननी झाली, असे स्पष्ट संकेत उपमुख्यमंत्री पवार यांनी दिलेत. या विधानामुळे विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवण्याची शक्यता असून योजनेच्या पारदर्शकतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, इतकं मात्र नक्कीच. Bureau report, 7 Star News.